नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. गेले काही दिवस कंटिन्यूस व्हिडिओज येत नाही आहेत. माझ्या आजूबाजूला असं काही प्रॉब्लेम चालू आहे ते मी शब्दात तर नाही सांगू शकत आहे, परंतु थोडंसं समजून घ्या. कसं असतं, आपल्या आजूबाजूचं जेव्हा वातावरण छान असतं तेव्हा आपलासुद्धा उत्साह, मूड तेवढाच छान असतो आणि व्हिडिओज करायला एक वेगळं प्रोत्साहन निर्माण होतं. परंतु तसं गेले काही दिवसात असं काहीच होत नाही आहे आणि त्याच्यामुळं मूडही होत नाही की मी तुम्हाला फेस दाखवून स्वतःचा असं छान लाँग व्हिडिओज बनवेल. परंतु प्रयत्न करते आठवड्यातून एक दोन तीन तरी असे लाँग्स व्हिडिओज जावेत. काय व्हायला गेले काही दिवसात चॅनेलवरती सुद्धा म्हणजे फरक यायला आहे, कारण की व्ह्यूज येत नाही आहेत आणि चॅनेल मॉनिटाईज होऊन एक वर्ष झाले. चॅनेल आपलं सुरू केलेलं पावणे दोन वर्ष होत आले आणि चॅनेल मॉनिटाईज झालेलं एक वर्ष झाले आणि चॅनेल मॉनिटाईज करेपर्यंत मला किती मेहनत करायला लागली. अगदी मी माझी डिलेवरी झालती तेव्हासुद्धा मी शांत बसले नाही, तेव्हासुद्धा मी व्हॉइस ओव्हर करून व्हिडिओ जे आपले धार्मिक व्हिडिओ जे आहेत ते बनवत होते. आणि हे सगळं करण्याच्या मागं एकच हेतू असतो की कुठेतरी आपण चार पैसे कमवावेत, घरात आर्थिक हातभार लागावा, याच्यासाठीच नेहमी मी प्रयत्न करत राहिले. आणि मला वाटते माझ्यासारखे जे इतर महिला आहेत, लेडीज आहेत, ज्यांनी यूट्यूब चॅनल ओपन केले आहेत, त्यांचासुद्धा हाच हेतू आहे. आणि मी सुद्धा याच हेतूने, कुणीही असं उगाचच व्हिडिओज बनवायचे, अपलोड करायचे असं कोणीही करत नाही. प्रत्येकाचा एक वेगळा स्वार्थ असतो. जसं की माझासुद्धा आहे, मी व्हिडिओज बनवते, मी माहिती गोळा करते, पुस्तकात वाचते किंवा गुगलवरती सर्च करते, कुठे जिथे ती माहिती आहे कदाचित मला शक्य असेल तर मी त्या स्थळाला जाऊन भेट देऊन सुद्धा मी तिथनं माहिती गोळा करण्याचा प्रयत्न करते आणि त्यानंतरच मी तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवते. कुठलीही माहिती मी अशी तशी कुणाची तरी उचलली किंवा कोणीतरी बोलले आणि तीच मी तुमच्यासमोर शेअर केली, तेच तुम्हाला सांगितले, असं कधीच झालं नाही. जेवढे पण माझे धार्मिक व्हिडिओ जे आहेत ते मी कुठेतरी वाचून एकदम छान असं त्याचं नॉलेज घेऊन तेव्हाच मी ते व्हिडिओ जे आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचवलेत. आणि चॅनेलवरती जेवढे दीड हजाराहून अधिक व्हिडिओ आहेत तर ते सगळी व्हिडिओ जे आहेत त्यातली मला वाटतं एक हजार इतकी तर व्हिडिओ धार्मिकच असतील आणि शॉर्ट असतील, लॉंग असतील, परंतु धार्मिकच व्हिडिओज माझे जास्त आहेत व्लॉगपेक्षा. आणि म्हणूनच मी स्वामी समर्थ बाळ हे असं आपल्या यूट्यूब चॅनेलला दिलेलं, कारण की मला माहिती होतं मी जास्तीत जास्त डेली व्लॉगपेक्षा मी धार्मिक व्हिडिओ जे आहे ते छान पद्धतीने करू शकेल किंवा ते सादर करण्याचा प्रयत्न करेल. आता तेवढी माझ्याकडे क्वालिटी नाही आहे किंवा मी छान असं दाखवेल असं होत नाही, कारण की तुम्हालाही माहिती माझी दोन छोटी छोटी मुलं आहेत आणि त्यांना बघून मला व्हिडिओज बनवणंसुद्धा शक्य होत नाही. परंतु कसा तरी मी वेळात वेळ काढते आणि त्यानंतरच मी व्हिडिओज बनवते आणि पोहोचवते तुमच्यापर्यंत. तरीसुद्धा व्ह्यूज येत नाही आहेत, डाऊन असतात आणि त्याच्यामुळं कुठेतरी खचून गेल्यासारखं वाटतं. आपण एवढी मेहनत करतो आणि आपल्याला आपल्या मेहनतीचं फळ भेटत नाही आहे. अजूनही पेमेंट झालेला नाही आहे आणि पेमेंट कधी होईल मीही सांगू शकत नाही. जर का तुम्ही सर्वांनी विचार केला तर तो पेमेंट एका महिन्याच्या आतसुद्धा होऊ शकतो. पण असंच जर का चालत राहिलं आणि मी माझे कामं सोडून इकडे व्हिडिओज बनवायचे, बनवून इकडे अपलोड करायचे, बिनमोकर माझा वेळ वाया घालवायचा, नेट संपलं की पुन्हा रिचार्ज करायचं, एकोणतीस रुपयाचं रिचार्ज करायचं, दोन जी बी डाटा मिळणार आणि दोन जी बी डाटा मिळाल्यानंतर पंधरा मिनिटाचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचणार, असं होऊन जातं. आणि ते माझ्या बाबतीत घडते. या सगळ्यांचा कंटाळा आलाय, कारण की एकदम असं खचून गेल्यासारखं होतंय. परंतु कधी कधी असे पण वाक्य समोर येतात की मीच वाचते, मीच तुम्हाला सांगते आणि मीच असं खचून जाते, असं नाही होऊ शकत. कारण की स्वामी म्हणतात, खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होसी त्याविन तू स्वामी भक्त, आठव कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. म्हणजे ह्या वाक्यात इतकं काही आहे. मी जेव्हा जेव्हा खचले आणि व्हिडिओज बनवायचे माझ्याकडनं असं स्टॉप झाले, बनवले नाही, तेव्हा तेव्हा माझे व्हिडिओज व्हायरल गेले. तर असं अनेकदा झाले आणि तेव्हाच म्हणजे मी जेव्हा स्वामींचे व्हिडिओ बनवते तेव्हाच ते व्हायरल गेलेत, असं म्हणजे माझा तर अनुभव आहे. आणि त्यांचा आशीर्वाद माझ्यासाठी खरंच खूप लाख मोलाचा आहे, कारण की मी जेव्हा जेव्हा खचले ते प्रत्येक वेळी, आणि सांगते तारक मंत्रामध्ये एवढी पॉवर आहे ती कुठेच नाही. पण इथे विषय आत्ता धार्मिक विषयाचा नाही, माझा पर्सनल आहे. कारण की मी व्लॉगसुद्धा टाकते. आत्ता माझा एवढा प्रॉब्लेम चालू आहे की मी सांगू शकत नाही. पुढच्या आठवड्यापासून कदाचित काही दिवस व्हिडिओज येणार नाही आहेत, हे सुद्धा मी सांगू इच्छिते. कारण की प्रॉब्लेमच असा आहे की आपलं जे सिझेरियन आपल्या महिलांचं होतं, जे की माझंही झालं आहे, आणि त्यामध्ये गाठ आहे ती तर तुम्हाला मी सांगितले, आणि गाठ झाली आहे ते गाठ वाढत जाते. आता त्याचं ऑपरेशन आहे, रक्तलघवीचे रिपोर्ट दिलेत, आता ते आज येणार होते पण आम्ही गेलो नाहीत बघायला, पण उद्या परवा कधीतरी ते रिपोर्ट बघायला आम्ही गेलो तर तिथे लगेच ते ॲडमिट व्हा म्हणणार आणि ॲडमिट झालं. कारण की कालच मला ते ॲडमिट हो बोलत होते, पण मी म्हटलं मी छोटी मुलं घेऊन दवाखान्यात कुठे पण हात लावतात आणि सिव्हिल माहिती आहे किती प्रकारचे पेशंट तिथे असतात, किती प्रकारचे लोक असतात आणि त्याचे इन्फेक्शन लहान मुलांना लगेच होईल, म्हणून मी म्हटलं आत्ताच नको, जेव्हा रिपोर्ट वगैरे मी सगळे घेऊन येईल तेव्हाच ॲडमिट होईल असंही मी त्यांना सांगितलं. आणि मग त्यानंतर काय जे असेल ती पुढची प्रोसेस. पण आता हे डबल कुटाणा झालाय. मीच तेव्हा जर का वेळेत काळजी घेतली असती, तेव्हा जर का मी व्हॉइस ओव्हर करत बसले नसते असं मनात येतं. पण काय असेल ते असेल देवाच्या मनात, आणि यातून अजून नवीन काहीतरी मिळत असेल मला, किंवा देवाची काहीतरी इच्छा असेल, काहीतरी नवीन शिकायला भेटल असं काही असेल. पण कसं आहे, लहान मुलं आहेत म्हणून थोडीशी काळजी वाटते. आता पोट फाडून ऑपरेशन करायचं म्हटल्यावर जरा चिंताजनकच झाली माझ्यासाठी, कारण की भीती वाटते. आधीच दोन सीझर आणि तिसऱ्यांदा डबल सीझर वगैरे काय नाही, पण तेच फाडून डबल त्यातलं गाठ काढायची, ते कट करायचं आणि नाही काढलं तर ते वाढत जाणार असं त्यांनी सांगितले. आजच काढा किंवा आजच ऑपरेशन करा असं काही नाही आहे, परंतु विचार करून तुम्ही लवकरात लवकर करा, म्हणजे दोन्ही बाजूंनी बोलून त्यांनी असं मला सांगितलंय. त्याच्यामुळं विचारात पडले आणि कोणावरही चिडचिड करून जाते. बहीण म्हणत नाही, नवरा म्हणत नाही, लेकरं म्हणत नाही, सगळ्यांवरती चिडचिडाचा पाऊस पडतोय आणि डोकं शांत ठेवण्याचा प्रयत्न करते, पण ते माझ्याच्याने होत नाही. आणि असू द्यात, माझे पर्सनल प्रॉब्लेम आहेत, तुम्हाला सांगून तरी मी काय करणार आहे. परंतु मी जेव्हा जेव्हा म्हणजे मला असं वाटलं की मी काहीतरी बोलावं किंवा माझ्या मनात आलं, तर मी मला एक स्वामींनी छान स्टेज दिलं यूट्यूबचं, की मी इथे मन छान प्रकारे एकदम मोकळं करू शकते आणि बोलू शकते, उघडपणे बोलू शकते. पण काही गोष्टी अशा असतात की आपण आपल्या जवळच ठेवल्या तर त्या खरंच खूप म्हणजे आपल्याला सजानंतर फायदा होतो असं होतं. कधी कधी रिलेटिव्ह जवळचे एकदम व्हिडिओज बघून जातात आणि ते परत इथे कमेंट करत नाही आहेत, पण जवळ बोलायला लागतात, तू असं काय बोललीस असं होतं. परंतु जाऊ देत, बोलणारे आपलेच असतात, आपल्याला पुढं जाताना मागं खेचणारे सुद्धा आपलेच असतात आणि जे आपल्याला पुढं उंच शिखरावर नेतात ते कोण असतात तुम्हाला माहिती आहे का? ते आपल्याला ओळखत सुद्धा नसतात. भरपूर कमेंट येतात, कमेंटचा वर्षाव होतोय आणि सगळ्यांच्या कमेंटच्या खाली मी एकच रिप्लाय देते, श्री स्वामी समर्थ. जेवढी जास्त माझ्याकडून सेवा होईल तेवढी मी होण्याचा प्रयत्न करते. दिवसभर श्वासात, मनात, ध्यानात तुम्हाला बोलते तेव्हा सुद्धा मला त्यांची तस्वीर समोर दिसते आणि श्री स्वामी समर्थ मनात एकच चालू आहे, मनात एक ओठावर एक, पण विचार करून बोलते मला काय बोलायचं आहे ते. चला, आजचा हा व्हिडिओ माझ्या सर्व ताईंना आवडलाच असेल. आवडला असल्यास व्हिडिओ लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. आवडण्यापेक्षा महत्त्वाचं आहे काळजी घ्या. आणि तुम्ही जर का आत्ता डिलिव्हरी झालेली असेल, सिझेरियन झालेलं असेल तर प्लीज कृपया करून कमरेवर झोपा, आराम करा, जास्त वेळ बसून राहू नका आणि बडबड तर अजिबात करू नका, एवढीच विनंती आहे. चला बाय. बाकी स्वामी आहेतच, अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. बाय. गोलू बाय करतो, बाय.